काय ते
મમ્મી, આ લોકો ખોટું બોલે છે म्हटलं.
गुजरातीमध्ये सांगा मला.
અરે, હું બોલાવા નથી તમે લોકોને, પણ તમે લોકો નથી આવવાના એટલે હું નથી બોલાવીશ તમને લોકો. ગુલાબી સાડી અને લાલી લાલ લાલ દેખાય છે, હું ભારી ફોટો મારો કાઢ.
स्वेटर चांगलं दिसत असेल माझ्या अंगावर आहे का नाही? माझ्यासारखे चार जण आहोत त्याच्यात, लय जण आहे. तर चिखलदऱ्याला आलोय भाई, शूटचा पहिला दिवस आहे आमचा. शूटसाठी आलो नाही तर शूटसाठी आलो आम्ही. तर याच्या पहिले बी आम्ही खूप प्रोजेक्ट केले.
हो, ते संडासचं सांग ना.
अरे हा, ते तर माहिती आहे का काय झालं, सकाळ सकाळी माहिती आहे का बम जोराने भाऊ हागायला लागली होती मला. त्याच्या मायाबीन एवढे 20 किती जण, 20 जण असन, 25 जण, 25 जण आहे आणि संडास 3.
25 जण.
मला सांगा 25 जण 3 संडास काफी आहे काय? कम से कम 50 संडास तर पाहिजे का नाही 25 जणाले? तर बहीण मग भेटत नाही जागा. मग काय बॉटल घेतली,
काश खुला आसमान.
खुला आसमान म्हणजे लोक 1 लाखाच्या संडास हाकते, मी 100 कोटीच्या जंगलात हाकून आलो.
जंगलात आलो.
बदल मागं मागं द्या होते. त्यावेळेच्या खाऊन राहिल्या होत्या, तुमचं झालंच नाही एवढं खाल लागले काय?
भूक लागली होती ना खूप.
हा?
काल गेम खूप लंबा चालला.
तू समझा?
नाही नाही, तो गेम नाही, आम्ही दुसरा गेम खेळलो. तुम्ही राहिलो तो गेम खेळलो, ट्रूथ अँड डेअर खेळलो आम्ही.
ट्रूथ ऑर डेअरचा गेम खेळलो. अरे वा.
अरे यार सर, मला चालून पाहते ना एक वेळा.
अरे हो मयूरदा, ह्या भाऊची डिमांड होती का ब्लॉग मध्ये गेम मध्ये पण शिव्या नको देऊ म्हणून, तर घेत देतो का मी शिव्या? पाहिलं का तुला?
अजिबात नाही.
अजिब एक तरी शिव्या देतो का मी?
कधीच नाही, कधीच.
मग पण हे काल तुम्ही ट्रूथ अँड डेअर खेळले, तुम्ही मला आवाजही त्याला येईना. काल पप्पी भेटली असती मला, भेटली असती का नाही?
नाही येत लोक.
हो का?
खास पोरी पोरीच्या पप्पा भेटल्या असत्या.
ते बी ढुंगणाची.
पण ते बी ढुंगण्याची पप्पी दिली होती यांना. ह्या भाऊनं उठवलं नाही, यांना उठवला नाही.
यांनी उठवलं नाही.
माया उठला होता पण यानं मला उठवलं नाही.
तुम्ही आले असते मला ऍड झाला असता का?
आणि याला.
मयूरदा भाई, माझ्याबद्दल दोन शब्द.
Thank you.
अबे साले.
अरे इज्जत आहे हो. स्वेटर वय स्वेटर घेतलं मी तो. ओळखीचं वाटत नाही तुम्हाला, पण तुमचं नाही होय. कमेंट करून सांगा हँडसम कोण दिसून राहिला तो.
अबे साले.
ह्या 10-10 वेळा कपडे बदलून राहिला, म्हणजे दाखवून राहिला का तो आम्हाला का तुला लय सारे कपडे आणले का म्हणून?
दाखवून राहिलो मी की बा मी हँडसम आहे.
अरे यार, हे गलत गोष्ट आहे.
मेकअप केल्याच्या नंतर, मुलीचा मेकअप केल्याच्या नंतर कोणी पण चांगलंच दिसते.
माझ्यासारखा हँडसम तर कोणीच नाही. एक तर माझ्याच अंगात आहे नाचाचा काही गुण आहे नाही. ह्या याच्या संगे रव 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 आता मी बी डान्स शिकून राहिलो. फालतू कोरिओग्राफरचा करिअर खाल्लं म्हणजे तर कोण जबाबदार आहे या गोष्टीचं? का हो भाऊ? हा हे भाऊ कोरिओग्राफर आहे. हा फालतू याचं करिअरवर नुकसान होईल ना. मी भाऊ दिवसभर डान्स कधी करत नाही. थोडा डान्स पाहू मी नाचायला लागून राहिलो अंदरच्या अंदरून.
त्याचं करिअर करून टाकत मी कोरिओग्राफर लोकांचे. हो, डान्स खतरनाक यार. माहिती आहे का भाऊ, मी डान्स करत नाही हा. आणि तो भाऊ डान्स करून राहिला माझ्यासमोर येऊ 10-10 वेळा. आता मी जर डान्स शिकलो तर त्या कोरिओग्राफरचं नुकसान नाही का याच्यात?
नाही.
मग आपण, मी खतरनाक डान्सर आहो ना, मी प्रोफेशनल डान्सर. भले लोक शिव्या देते भले, पण घमंड नाही बोलल्या गोष्टीचं. म्हणून म्हणतो का माझ्यासमोर जास्त कणी हे नका करत जो, कोणते दाखवत नका जातो. मी लवकर शिकून जातो आणि लोकांचे करिअर खाऊन टाकतो. आपलं काम म्हणलं काय ना. तर चिखलदऱ्यामध्ये आलो होतो आम्ही, पैसा बम भेटला होता. कोणती गाडी भाऊ हे? हा, जिप्सी घेऊन टाकली. पैसा बहुत होता चिखलदऱ्यात आल्याच्या बाद. बिझनेस जास्त झाला तेल चटाईचा, मग काय करावं म्हणलं, जिप्सी घेऊन टाकली बा. ए भाऊ, तुम्हाला वाटतं काय भाऊ मालक आहे, पण मालक मी हा नाही, ड्रायव्हर नाही, मित्र होय आपले.
आम्हाला बहुमताने विजयी करा.
बॅग गाडीत आहे, ओमनीत आहे. इकडे यांले पै देऊन राहिलो गाडीत. हा, झालं झालं, खाली खाली खाली.
मला रडली ते.
गुजराती बोल, गुजराती.
मम्मी बोलली म्हणे.
गुजराती, गुजराती बोल, गुजराती.
म्हणे मग अर्ध मन तिकडे आहे, अर्ध इकडे आहे म्हणे.
चला, हे आहे आपल्याला गुजराती समजत नाही तर सॉरी, गुजरातीमध्ये आम्हाला शिव्या देऊन राहिली आम्हाला.
आपण मराठीमध्ये देऊ ना.
आम्ही मराठीमध्ये देईन ना तर म्हणून का शिव्या देते म्हणून का प्युअर.
आम्ही प्युअर सावजी मध्ये देऊ.
हा, हे गुजरातीमध्ये शिव्या देऊन राहिले.
सावजी आहे मी.
केम छो, गेम छो, यू छो,
टीव्ही दिसेल ना
મજામાં.
त्यू छो, पैजामा नाही पैनो.
मी सावजी मध्ये देते, मलाच नाही येत.
हो.
मी ना मराठीमध्ये शिव्या दिल्यात लोक शिव्या देते म्हणते, हे गुजरातीमध्ये शिव्या देऊन राहिले त्याचं काय?
मी गुजरातीमध्ये शिवानी, मी गुजरातीमध्ये बोलत.
मग थोडंसं बोल, थोडंसं बोल गुजरातीमध्ये. काय ते
મમ્મી, આ લોકો ખોટું બોલે છે म्हटलं.
आगो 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 आगो.
काय बोलते त्यांचं माहित आहे.
ठीक आहे मग काकू, हा नमस्ते, प्रणाम.
केम छो?
બાય.
મજામાં.
हिच्या घरी जेवणाचा कार्यक्रम आहे, पण हिनं एक बिडा असं म्हटलं नाही आम्हाला का जेवण करायला चाल म्हणून.
युट्यूब मध्ये येईल का?
तुम्ही खरंच येणार आहे का?
हा
तुम्ही खरंच येणार का? म्हणजे चला पण
हा बाबा, वा वा, तुला म्हणाले तर पाहिजे होतं.
हा, चलो.
आता आम्ही
हे बघ, इथून
चला ना,
म्हणजे
अमरावतीहून सरळ इच्छा करतो.
अमरावतीला चला, प्लीज जाऊ.
विषय असा झाला की आम्ही तुला म्हणून राहिलो का तू आम्हाला जेवण करायला बोला, तेव्हा तू बोलावून राहिली.
અરે નહીં નહીં, मी બોલવणार અરે હું બોલાવવા નથી તમે લોકોને, પણ તમે લોકો નથી આવવાના એટલે હું નથી બોલાવી તમે લોકોને.
गुजरातीमध्ये सांग आम्हाला. मी मला समजली गुजराती. तिचं म्हणणं आहे का आम्ही तुला बोलावत होते बा, पण तू आला नसता म्हणून मी तुला बोलावलं नाही.
<laughs>
बा शिकतो आपण. तू काही बी बोल गुजराती, पण पुरी येते.
એ પાઠવलं.
दे शिव्या.
बहुत हुशार आहो मी, मल्टी टॅलेंटेड आहो मी.
सही है ब्रो.
तर आता कोरिओग्राफरचा मी करिअर करणार आहो.
दे.
ए दादा, पिऊन राहिले भाऊ.
तो कंटिन्यू मोबाईल मध्ये जसं
घे, ये राहिलीच होती, घे तू बोलून दे बा.
पाठव पाठव, इतक्या वेळची फोटो पाठव पाठव करू राहिली तर.
हिच्या फोटोच्याच मागे लागली आहे. अबे एवढा सुंदर पोरगा त्या जवळ आहे, काय फोटो पाहायचा, त्यापेक्षा तर लय चांगला आम्ही. याच्यासारखे तोंडाले दिवसभर तोपडून थोडी राहतो. नॅचरल ब्युटी आहे, नॅचरल ब्युटी.
उजळा चमन.
लोक तरसते अशा ब्युटीले. हे पा, हे पा, स्वतःचं तोंड पण उलट्या उडायला तिले.
शी तुझं.
असेल ना.
वाव, आम्ही गेलो होतो फोटो काढायला, पण बनला व्हिडिओ. आपला मोबाईल म्हणजे एवढा हुशार मोबाईल आहे का त्याला समजून जाते का तू फोटो नको काढू, तुझं तोंड खराब आहे, म्हणून तो व्हिडिओ चालू करून देते. तो व्हिडिओ घेतला म्हणून.
फोटो का
गुजरातीमध्ये म्हण, गुजरातीमध्ये.
પ્લીઝ મારો ફોટો કાઢી દો.
मी सांगतो काय म्हटलं, हे म्हणून राहिले का फोटो काढून दे प्लीज म्हणून. काय गुजराती शिकून राहिलो मी आता.
हे बघ कसे मागं मागं फिरते फोटो काढायला.
हे बघ कशी मागं मागं फिरते फोटो काढत राहते. च्या बहीण का व्ह्यू आहे.
हे असं राजगड सारखं वाटून आलं ना इकडला असा पट्टा. अरे
तिकडे तर लय खतरनाक सीन होता. आम्ही गेलतो ना ट्रेकिंगले, सगळ्यात जास्त तो काय.
हा.
चिखलदरा आलोच्या बहीण, काय नजारा आहे. आता पावसाळा चालू आहे तरी बी एवढा चांगला नजारा आहे, तर विचार करा का नाही आता हिवाळा चालू आहे, जेव्हा पावसाळा चालू राहील तर काय खतरनाक राहते. तर कोणी असं तिकडले पाहायला यायचं असं इकडे तर पावसाळ्यात या बहीण माका गांड फाड नजारा इकडे च्या बहीण.
બોલેલું કે સ્મિતની બનુ नको म्हणे इम्रान हाशमी, माथ्याची टिकली पायजण पांगडी हिऱ्याची कंठी मारुती कार सोन्याचे गिफ्ट चांद.
आता हेच गाणं मला तू गुजरातीमध्ये म्हणून दाखव.
पुरी करीन तुझी हर एक विश, नको करू शंका. हाय गुलाबी डिजिटल मारी माझा फोटो माझा.
इकडे मर्दाचे याच्या पहिले हे गाणे बंद झाले पाहिजे.
झालं. आता हे गाणं मला गुजरातीमध्ये नाही नाही, आता तू हे गाणं मला गुजरातीमध्ये म्हणून दाखव.
टाटा बाय बाय खतम.
भाऊ इथे गुजराती बरोबर आहे ना?
म्हणून दाखव भैया, आम्हाला ऐकायचं आहे, मला ऐकायचं.
गुजरातीमध्ये म्हण. हा
गुलाबी साडी અને લાલી, હા
थांब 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 इकडे आता
ગુલાબી સાડી અને લાલી લાલ લાલ દેખાય છે. मला पहिले करावं लागेल ना.
Double double double.
दिसते. गुलाबी साडी અને લાલી લાલ લાલ દેખાય છે હું ભારી ફોટો મારો કાઢ, किती मी क्यूट किती गोड किती छान देखाय છે હું भारी फोटो मारो काढ.
हा झालं झालं. वा वा वा. कसं वाटून राहिलं शूट करून माझ्यासोबत?
काही बोलते काही जण.
बापरे भाई यार, मला व्हिडिओ कॉल
<laughs> हे आवाज, हे पोरगे लय फॉरवर्ड आहे यार.
ए, खोटं बोलू नका.
मी शूज म्हणतो ते
आ गाईज, गाईज,
ते बी शूजच म्हणते म्हणा. मी काय बोललो त्याचं हे पहा, म्हणजे मी बोलायच्या पहिले तिला समजून जाते की हा काय म्हणणार आहे, समजून घ्या.
मी शूज बोलले
आपण म्हणतो मला जेव्हा आलो तर असं वाटे का हे पोरगी एवढी सभ्य आहे, हे लय सभ्य होती.
नाही गाईज, यांचे विचार उच्च विचार आहे गाईज यांचे.
हिच्या आहे ना मी बळकलो, मी एक शिवी नाही देव आता तो म्हणजे बोललो निघतच नाही तोंडातून, शिव्यात निघून राहिल्या.
अरे
हे पा, जे मग म्हणतो तर नाही म्हणते, फक्त दुरून म्हणते. कोणतं होय? हे कोणती गोष्ट झाली?
बेकार इंसान.
नाही, त्यापेक्षा लय चांगला. इले तरी इले म्हणजे ब्युटीसाठी इले मेकअपची गरज पडते. मी बिना अंग धुतल्याचा, बिना मेकअपचा किती खूपसूरत दिसतो.
अरे.
माय बाप्पाला एवढं घमंड आहे मायावर. माझी आई रोज गीत काढते माई का मला एकही पोरगी नाही पटून राहिली, एवढी खतरनाक ती. लागूच देत नाही कोणत्या पोरीची.
यार हो, आपण किती बयाड असायला पाहिजे. आपण इकडून इकडून एवढं फिरून गेलो, हा डायरेक्ट इथूनच गेलो असतो तर.
अबे हा, ते पवनचक्की तिथंच आहे.
मग
ती बाळ आहे, आपण एवढं घुमून फिरत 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 गेलोय का इथंच काय का पवनचक्की सारखा काऊन नाही गेलो आपण?
मला वाटलं मी बयाड तर सगळेच बयाड आहे का बा, मला थोडी माहिती होतं सगळे चांगले आहे म्हणून.
हा हा यार झाला म्हणजे पा एवढेच नाही पण एवढ्याच एकाचं बी डोकं नाही लागलं का इथून शॉर्टकट आहे बा, सारखं गेलं पाहिजे म्हणून का घुमत फिरत गेलो जवळपास.
पा पा बरं, तुम्हाला आम्ही रस्ता दाखवतो, खोटं वाटतं का तुम्हाला? या.
<laughs>
हा हा इकडून आम्ही घुमत फिरत गेलो तर हे शोभते का असं जाणं आपल्याला?
हा, आणि त्याच्यात एवढं मोठं सामान आहे आमच्यापाशी, ढोंगणं, हे पेट्रोलचा खर्च, लेकराचा खर्च, आणि तिथून आता जेवासाठी वापस आलो.
हा सामान आमच्याजवळ, एवढ्या मोठ्या गाडीचा पेट्रोलचा खर्च विनाकारण, तिथून तिथून चहा चहा जेवण वगैरे.
चहा जेवण खावण करायला एवढ्या दूर आलो म्हणजे आम्ही लेका आता मला प्रूफ झालं काय आम्ही एक नंबरचे बाळ आहो म्हणून.
हा
रस्ता पहा, एकदम शॉर्टकट रस्ता आहे, पहा तुम्हीच पहा.
पा पा रस्ता पा पा शॉर्टकट पा, हाय पा,
हाय का नाही, हाय का नाही, हाय का नाही, बाळ नाही का आम्ही? हा हे बा बॉटला बी लटकवल्या रस्त्यानं, बॉटला बी लागल्या असत्या.
बॉटलही होता पाणी प्यासाठी.
काय गोष्ट आहे यार, एवढंच नाही बाळ पाहिजे.